पेन्शन आणि कामगार राज्य विमा योजनेच्या मागण्यांसाठी अखिल भारतीय आशा कर्मचारी महासंघाच्या वतीनं Kolhapur आत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. मागण्यांचं निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना देण्यात आलंय. भारतीय मजदूर संघाच्या वतीनं कामगारांच्या विविध मागण्यांसाठी जिल्हा अध्यक्ष रवींद्र एडके यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. कामगारांना किमान 5,000 रुपये पेन्शन करून ती रक्कम महागाई भत्त्याशी जोडण्यात यावी, आशा सेविकांना किमान वेतन, पेन्शन, विम्याचा लाभ द्यावा, त्यांना सरकारी कर्मचारी म्हणून घोषित करावा अशा मागणीचं निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना देण्यात आलं. तत्पूर्वी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत निदर्शनं करण्यात आली. यावेळी प्रदेश महामंत्री किरण मिलगीर, प्रभारी जयंत देशपांडे, प्रवीण जाधव, ज्येष्ठ नेते मुकुंद जोशी, SN Patil, Jyotitai Taware, Tejesh Madiwal यांच्यासह आशा सेविका, कंत्राटी वीज कामगार उपस्थित होते.